इतिहासाची पाने चाळली तर आपल्याला लक्षात येईल, स्वराज्याची संकल्पना जिथून झाली तो रायरेश्वर असो किंवा स्वराज्याचं तोरण ज्या तोरणावर बांधलं तो असो किंवा स्वराज्याची पहिली राजधानी राजगड असो आणि आता बनत असलेलं स्वराज्यातील किंवा आपल्या महाराष्ट्रातील पहिलं छत्रपतींचं मंदिर असो, या सगळ्याची सुरुवात हिरडस मावळ म्हणजेच भोर तालुका किंवा पूर्वीचा भोर संस्थान यातून झालेली आहे. नमस्कार, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रात बनत असलेल्या सगळ्यात पहिल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराबद्दल. खरं तर या मंदिराची संकल्पना 1 जानेवारी 2022 मध्ये ठेवण्यात आली आणि प्रवास सुरू झाला छत्रपतींच्या मंदिराचा. यासाठी आध्यात्मिक ज्ञानमंत्र वारकरी शिक्षण संस्था, राहुल महाराज पार्टे, ग्रामस्थ आपटी व लाखो शिवप्रेमी यांच्या सहकार्याने हे मंदिर बनत आहे. महाराजांचे अनेक पुतळे झाले, अनेक स्मारके झाली, पण महाराजांचं मंदिर नव्हतं. हेच मनात धरून ही संकल्पना उभी केली आणि ही संकल्पना आता पूर्णत्वात येत आहे. आणि महाराजांचं मंदिर, ज्या महाराजांमुळे या मंदिरांचे कळस आणि दारातील तुळस अस्तित्वात आहे, ज्या महाराजांमुळे ह्या मावळ्यामधील, या हिरडस मावळा भागातील त्या मावळ्यांमध्ये लढण्याचं स्वाभिमानाचं बळ आलं, त्या महाराजांचं मंदिर आता उभारण्यात येत आहे. खरं तर अनेकांना वाटत असेल मंदिराची गरज काय, एवढे पुतळे असताना, एवढे स्मारक असताना, परंतु मंदिरं ही नेहमी आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देत असतात. 1025 मध्ये गजनीने सोमनाथ लुटलं. त्या सोमनाथ मंदिर त्यांनी जवळजवळ दोनदा तीनदा लुटलं, परंतु त्या सोमनाथ मंदिरामुळे आजही हिंदू समाज किंवा त्यावेळी असलेला आस्थेला मानणारा समाज अस्तित्वात होता हे आपल्याला कळतं. किंवा राम मंदिराचंच घ्या ना, राम एक ही काल्पनिक कथा आहे असं अनेकांचं मत होतं, परंतु बाबरी मस्जिदीच्या खाली भेटलेले पुरावे आणि तिथे भेटलेले काही सामग्री, त्यामुळे राम अस्तित्वात होता हे सिद्ध झालं आणि त्याचं मंदिर उभारण्यात आलं. ते मंदिरही कित्येक वर्षांनी उभारण्यात आलं. असंच पुढे जर आपण गेलो 400-500 वर्षानंतर, तसं शिवराय ही काल्पनिक होते असं कोणी म्हणू नये, म्हणून ही मंदिरं अस्तित्वात असली पाहिजे. ही मंदिरं आपल्या इतिहासाची दखल नेहमी देत असतात. आता आपण बघूया हिरडस मावळाबद्दल, ज्या हिरडस मावळांनी नेहमी शिवरायांना साथ दिली. हा हिरडस मावळ म्हणजे भोर संस्थान आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर, यात अस्तित्वात असलेली बांदल सेना आणि जेधे सेना. येथील ही बांदल सेना तर खिलजी विरोधातही लढली होती. शिवरायांबद्दल आदर असल्यामुळे आणि शिवरायांच्या सांगण्यावरून जेधे सेनेने बांदल सेनेतून लढण्याचा निर्णय घेतला. पुढे पावनखिंडीच्या लढाईमध्ये बांदल सेनेने जो पराक्रम दाखवला तो पराक्रम आजही इतिहासात अजरामर आहे. केवळ 600 मावळ्यांनी वीर बाजी प्रभूंबरोबर ती लढाई लढली आणि ती लढाई महाराजांना विशाळगडापर्यंत पोहोचण्यास मदत केली. त्याचप्रमाणे स्वराज्यावर सगळ्यात पहिल्यांदा धावून आलेला शत्रू होता फत्तेखान. या फत्तेखानाबरोबर लढण्यासाठी जेधे बांदल आणि हिरडस भागातील मावळे महाराजांबरोबर होते. त्यामुळे ही लढाई जिंकणं शक्य झालं. शाहिस्ते खानाची जिथे बोटे छाटली तिथे तर कोयाजी बांदलही महाराजांबरोबर होते. त्याचप्रमाणे प्रतापगडावर अफजल खानाचा पुतळा काढला, पण हा पुतळा काढताना जी लढाई झाली त्या लढाईतही बांदल आणि जेधे यांचं सहकार्य म्हणजे या हिरडस मावळ्यातील मावळ्यांचं जे सहकार्य होतं. आता ह्याच मावळ्यांच्या वंशजांनी, ह्याच मावळ्यांच्या ज्या आता येणाऱ्या पिढ्यांनी हे मंदिर उभारण्याचं ठरवलेलं आहे आणि हे मंदिर उभारण्याची प्रेरणाही त्यांना ह्याच इतिहासातून भेटलेली आहे. अनेक मंदिरं होतात, पण महाराजांचं हे महाराष्ट्रातील सगळ्यात पहिलं मंदिर आहे. कारण की याआधी महाराष्ट्रात महाराजांचं असं सार्वजनिकरित्या मंदिर नव्हतं. आंध्र प्रदेशमध्ये महाराजांचं मंदिर होतं, पण जिथून स्वराज्याची सुरुवात झाली त्या ठिकाणी महाराजांचं मंदिर उभारण्याचं कार्य हे आता आध्यात्मिक ज्ञानमंत्र वारकरी शिक्षण संस्था आणि राहुल महाराज पार्टी, आपटी ग्रामस्थ किंवा शिवप्रेमी, अनेक लाखो शिवप्रेमींच्या साह्याने होत आहे. त्यामुळं हा खरं आनंदाची गोष्ट आहे. खरं तर या मंदिराला कुठल्याही जातीपातीचा रंग न लावता सगळ्या शिवप्रेमींनी एकत्र यायला हवं. कारण की मावळ्या म्हणून लढत असताना जात बघितली जात नव्हती, तुम्ही स्वराज्याप्रती असलेली निष्ठा हीच बघितली होती. आता पण आपण शिवाजी महाराजांबद्दल असलेली निष्ठा आणि त्यांच्यावर असलेला आदर हे बघून ह्या मंदिराला सहकार्य करावं आणि या मंदिराला भेट द्यावी. येणाऱ्या पिढ्यांना अशाच कार्यातून आपला इतिहास पुन्हा पुन्हा सांगता यावा आणि हा आपला झंझावात इतिहास त्याची धार कुठेही कमी न पडता येणाऱ्या पिढ्यांपर्यंत पोचावा, हीच एक शिवभक्त म्हणून आज माझी अपेक्षा आहे. आणि आपल्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांमुळे किंवा अनेक शिवप्रेमींमुळे ही अपेक्षा नेहमीच पूर्ण होत राहील हा विश्वासही आज माझ्यामध्ये आहे. त्यामुळे खरंच पुन्हा एकदा या मंदिरासाठी ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी या मंदिराप्रती आपलं कार्य दाखवलं, त्यांना आदरपूर्वक खरंच खूप खूप धन्यवाद.